मित्रांनो नमस्कार, शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आपल्या चॅनलवर जवळजवळ सात साडेसातशे व्हिडिओ आहेत शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल. शेतीमध्ये जी काही कामं चालतात त्यामधून जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न माझा असतो, त्यासाठी आपण व्हिडिओ टाकत असतो. आपले कोणतेही टाईमपासचे किंवा अतिशयोक्ती करून किंवा लाखाच्या गोष्टी करून सांगितलेल्या कोणतेही व्हिडिओ नसतात. आपल्या व्हिडिओमध्ये जे प्रॅक्टिकल गोष्टी आपण करतो स्वतः केल्या पाहिजेत त्या दाखवण्याचा आपला नेहमी प्रयत्न असतो. तर माझ्यासमोर जी तुम्ही बाग बघताय ही केशर आंब्याची पाच बाय बारा या लागवड अंतरावर केलेली लागवड आहे. सदर हा प्लॉट माझा स्वतःचा सई नर्सरी, एखतपुर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या पत्त्यावर आहे. जर तुम्हाला कोणाला बघायचं असेल तर नक्की तुम्ही भेट देऊ शकता. तर आज तारीख आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर हा ही प्लॉट आपण ऑगस्ट दोन हजार बावीस नऊ आणि दहा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी लागवड केली होती. या बागेचं व्यवस्थापन, त्यामधले टप्प्याटप्प्याचे जे काही व्यवस्थापन आपण आपण जे काही कामं करत असेल, उदाहरणार्थ जसं की तुम्हाला आता खाली बुडात बघू शकता आपण ऊसाच्या पाचराचं मल्चिंग केलेलं आहे, त्यामुळे आपल्याकडे बऱ्यापैकी तणावर आळा बसलेला आहे. शिवाय मग ते मल्चिंग का केलं पाहिजे, कसं करतात त्याच्या पण आपले व्हिडिओ आहेत. या बागेत आपण ज्यावेळेस तण व्यवस्थापनसाठी ब्रश कटर वगैरे आपण सांगितलं वापरायला, ते पण या बागेतील व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलला बघू शकता. शिवाय जे कीड नियंत्रण आहे म्हणजे अशी कवळी पालवी जी आहे काही ठिकाणी खराब करते, कोण खराब करतं, कसं खराब करते त्याबद्दल पण आपले बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलला तुम्हाला बघायला भेटतील. किंवा छाटणी व्यवस्थापन, ज झाडाची पहिली छाटणी असेल, दुसरी छाटणी असेल, तिसरी छाटणी असेल, या पण बागेतल्या व्हिडिओ बऱ्याच आहेत आपल्या चॅनल तुम्ही बघू शकता. आपण फक्त कोणालाही फक्त रोपं देत नाही तर पूर्ण रोपासोबत आंबा लागवडीचं ट्रेनिंग तेही रोपासोबत फ्रीमध्ये देत असतो. मग त्याचं आता हे जे तुम्ही झाड बघितलं, एखाद्याला सांगितलं की बाबा हे दोन वर्षाचं झाड आहे तर कोणाला विश्वास बसत नाही. पण आम्ही लागवड ज्यावेळेस करत होतो त्यावेळेस आपण काही यूट्यूबला व्हिडिओ टाकले असतील, लाईव्ह केले असतील किंवा जे आपल्याकडे फोटो व्हिडिओ असतील त्याला डेट येते, त्यामुळं आपण सा सांगू शकतो की बाबा ठाम हा बाबा दोन वर्षाचा आहे. किंवा बरेच जणांना पटत नाही की बाबा हा दोन वर्षाचा नाही जास्त वय असेल, कारण की ज्यावेळेस शेतकरी आपल्या प्लॉटमध्ये येतात मी त्यांना विचारतो की बाबा काय कित काय वयाचं रोप असेल किंवा ह्या बागेचं वय किती असेल, त्यावेळेस कोण म्हणतं तीन वर्ष, कोण म्हणतं चार वर्ष. कारण की नुसते रोपं लावले म्हणून आपला प्लॉट चांगला येतो किंवा मोठा येतो असं होत नाही. तर आणि मी तुम्हाला कोणतंही एक झाड दाखवत नाही, प्रत्येक आता तीन चार लाईन तुम्हाला दाखवल्या, कोणतंही झाड बघा तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे सेट झालेलं, डेव्हलप झालेलं झाड दिसेल. मग ह्या ज्या व्यवस्थापनच्या गोष्टी असतात, त्याचं खत व्यवस्थापन असेल, कीड नियंत्रण असेल किंवा अन्य गोष्टी असतील, त्या सर्व गोष्टी इथं आपण स्वतः करतो, स्वतः आपल्या शेतात अप्लाय करतो आणि त्यानंतर लोकांना सांगतो. केवळ आता हा एक हा एक प्लॉट आहे, तुम्ही जर बघितला पूर्ण प्लॉट तर तुम्हाला बऱ्यापैकी सगळ्या झाडांची एकसारखी वाढ इथं दिसेल. हा एक प्लॉट आहे आणि त्याच्या वरचा प्लॉट आहे. अशा पद्धतीनं सुंदर नियोजन इथं आपण केलेलं आहे. त्यानंतर आपली अजून एक नर्सरी आहे जी एखतपुर पाटी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे आहे. त्या ठिकाणी पण सेम असा एक प्लॉट दोन हजार रोपांची लागवड आहे पाच बाय बारावर, ती आपण लोकांना दाखवतो. ज्यावेळेस रोपं लो फोन येतात की आपल्या आता व्हिडिओ बघून लोकांचे फोन येतात की सर आम्हाला आंब्याची रोपं पाहिजेत, तर त्यांना आपला पहिला प्रश्न असतो की तुमची जमीन कशी आहे. फक्त रोपं मागतायत, फक्त हां हे पन्नासला आहे, ऐंशीला आहे, शंभरला आहे, दोनशेला आहे, कोणते पाहिजे सांगा. त्या गोष्टी आपण कधी करत नाही. तर त्यांना अगोदर विचारून घेतो की तुमची जमीन कशी आहे, तुमच्याकडे पाण्याचा सोर्स आहे का, किंवा तुम्ही जे व्यवस्थापन करणार आहात व्यवस्थापन करायला माणसं आहेत का, आणि लागवडीच पूर्ण म्हणजे लागवड कशी करावी, कलमाची निवड कशी करावी. माझ्याकडे फक्त आहेत ती कलमं मी कोणाला दाखवत नाही. जर लहान रोप लावलं तर काय होईल, मोठं रोप लावलं तर काय होईल, ह्या बऱ्याच गोष्टी आपण सांगतो. कारण की चुनखडक असेल तर आंबा प्लॉट चांगला येत नाही. तुम्ही जर आता इथं बघितलं लाईव्हमध्ये, या जमिनीत तुम्हाला तर चुनखडक बघायला मिळेल. हे जे पांढरे खडे दिसत आहेत हे चुनखडे जे खडे आहेत. हा प्लॉट आपला पूर्ण मुरमाड जमिनीच आहे, परंतु आपण इथं शेत तलावाची आपल्या जवळच चिंचोली तलाव म्हणून आहे, तिथल्या तलावाची आपण इथं माती भरली आहे. त्या तलावात इथं थोडासा चुनखडक आले आहे. चुनखडक इथं प्रमाण जास्त असल्यामुळं वरच्या थरात हे तुम्हाला जे दिसते नवीन जे फुटवे आले आहेत ते पिवळे पिवळे दिसत आहेत. मग बऱ्याच ठिकाणी लोकांची ओरड असते की सर आमची झाडं शेंडे पिवळे पडत आहेत, शेंड्याकडून करपत येत आहेत, असा प्रकार बराच होतो. त्यामुळं आपण अगोदर शेत कसं आहे, जमीन कशी आहे ते विचारून त्यानंतर मग पुढचं आपण लागवडीची चर्चा करतो किंवा लागवडीची माहिती देतो, रोपं देतो. त्यानंतर रोप लागवड कशी करायची, त्याला कोणती खतं द्यायची, लागवड अंतर किती असलं पाहिजे. तुम्ही जर बघितलं इकडे आपली मोठी लागवड आहे, काय पंधरा बाय पंधरावर आहे, सात बाय चौदावर आहे, आता ही आपली पाच बाय बारावर आहे, काही ठिकाणी पाच बाय चौदा अंतर पण आहे. मग या लागवडी आपण दाखवतो आणि त्यातून त्यांना सांगतो की बाबा तुम्हाला काय योग्य वाटतं ते तुम्ही करू शकता. मला जे योग्य वाटतं ते मी सांगतोच, तरी पण शेतकऱ्यांना स्वतःचा निर्णय घेता आला पाहिजे इतपत आपण सगळी माहिती त्यांना देत असतो. त्यानंतर लागवडीचा प्रकार, लागवड खड्डं करून घ्यायचं की चर मारून घ्यायची, चर मारायची ते कशी मारले पाहिजे, खड्डे मारायचे तर किती मारले पाहिजेत, कसे खड्डे मारले पाहिजेत, त्या खता खड्ड्यामध्ये कोणती खतं दिली पाहिजेत, किती दिली पाहिजेत, कशी दिली पाहिजेत, ह्याही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
त्यानंतर कलमाचं सिलेक्शन झालं, कलम लागवड केल्यानंतर त्याच्या ज्या ड्रिंचिंग असतात, त्याच्या आळवणी असतात ला वाढीसाठी त्या असतील, किंवा झाडाची छाटणी करायची का करायची, कशासाठी करायची. बऱ्याच वेळेला को चार पाच फुटाची रोप घेतात, समजून जावा शंभर दोन दीडशे दोनशे रुपयाचा आपण रोप घेतो आहे पाच सहा फुटाचं, आणि त्याला जर मी सांगितलं की दोन फुटानं कट करा तर ते जुनी जुनी पिढी आहे किंवा बऱ्याच लोकांना ते पटणार नाही किंवा पसंती पडत नाही. मग ते छाटणी का करायची हे नाही एकदा इथं एकदा अशी आपण डेव्हलप झालेली झाडं दाखवली तर त्यानंतर मग त्यांना लक्षात येतं की बाबा छाटणी केली पाहिजे. त्यानंतर त्याचं फवारणी कधी केल्या पाहिजेत, कोणत्या केल्या पाहिजेत, का केल्या पाहिजेत, कोणते कोणते रोग येतात, हे असे पूर्ण गोष्टी आपण इथं सांगत असतो. तर आता मागच्या वेळेस आपण मागच्या एका महिन्याभरात ज्यावेळेस आपली ही पालवी नवीन होती त्या काळात कंटिन्यू पाऊस, आता जरी तुम्ही बघितलं तर सध्या चिरचिर पाऊस पडायचा चालू आहे, तर त्याच्यामुळं आम्हाला फवारणी करता आली नाही. त्यामुळे जो नवीन फुटवा आहे तो आमचा एका स्टेजचा थोडासा बऱ्यापैकी डॅमेज झाला होता, पण आता नवीन आलेला फुटवा परत फ्रेश आहे, त्याला आम्ही फवारणी करून व्यवस्थित ठेवलेला आहे. त्यानंतर ही जी तुम्ही लाईन बघताय मिडलला दोन प्लॉटच्या मधली लाईन जी आहे त्यामध्ये आपण नारळ पण वेगवेगळ्या व्हरायटीज लावला आहे आणि प्रत्येक दोन नारळाच्या मध्ये आंब्याची जी झाडं लावलीत ती वेगवेगळ्या व्हरायटीज लावलीत. असे दुसऱ्या प्लॉटमध्ये आपण सत्तावीस व्हरायटी म्हणजे आंब्याच्या प्रत्येकी दोन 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 अशा सत्तावीस व्हरायटीची लागवड इथं आपण केली आहे. त्या त्यामध्ये ज्या काही आपल्या बारमाही व्हरायटी आहेत त्याला आता सध्या फळं पण लागलेली आहेत. तर अशा पद्धतीनं ही आपली आंब्याची लागवड आहे. जर कोणाला व्हिजिट द्यायची असेल किंवा ट्रेनिंग घ्यायची असे असेल तरी आपण ट्रेनिंग त्याबद्दल देत असतो, संपूर्ण लाईव्ह प्रॅक्टिकली माहिती सांगत असतो. तर बऱ्याच शेतकऱ्यांना मी नेहमी सांगत असतो की रोपं घेत असताना तुम्ही कुठून रोपं घेता, जिथून कुठून रोपं घेता तिथं तुम्ही स्वतः जावा, स्वतः एकदा तिथं जावा, बाग बघा, रोपं बघा, क्वालिटी बघा आणि त्यानंतर रोपं घ्या. फक्त फोनवर व्यवहार करू नका, फोटो व्हिडिओ बघून फक्त व्यवहार करू नका, जावा. कारण की ज जेव्हा केव्हा कुणाला एक दोन एकर लागवड करायची आहे, समजा तुम्हाला पाचशे हजार झाड रोपांची लागवड करता आणि आम्हाला फोन करता की फोटो पाठवा, आम्ही ज्यावेळेस तुम्हाला फोटो पाठवतो तर ते फक्त दहा वीस पाच पन्नास रोपं तुम्हाला दिसतात. पण जर तुम्ही प प्रत्यक्षात गेला, फोटोमध्ये तुम्हाला फक्त झाडाची लांबून थोडीफार उंची आणि बॅक कळू शकते, पण जवळून ज्यावेळेस तुम्ही बघता त्यावेळेस तुम्हाला आता झाडाची कॅनोपी कशी आहे, झाडाचा स्टंप कसा आहे, त्याची पिशवी कशी आहे, त्याचा शेंड चालू आहे, ते झाडं फ्रेश आहेत नाहीत, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला प्रत्यक्षात आल्यानंतर कळतात. आता जस्ट एक अर्धा तासापूर्वीच आपल्याकडे पिंपळनेर नाशिकमधील काही शेतकरी आत्ता जस्टच गेले, त्यांना प्लॉट दाखवायला आलो होतो, त्यानंतरच मी आता व्हिडिओ काढायला लागलो आहे. तर तेही मागच्या महिन्यात येऊन गेले, ते सगळं बघून माहिती घेऊन बुकिंग करून गेले. आज ते पुन्हा एकदा आले, आता त्यांना दोन तीन दिवसात आपण रोपाची लोडिंग करणार आहोत. तर या गोष्टी या तुम्हाला डिझेलला तुमचे थोडेसे पैसे जातील, वेळ जाईल, थोडा त्रास होईल, पण भविष्यात तुमची फसवणूक होणार नाही किंवा फसवणूक भविष्यात लागवड केल्यानंतर तुम्हाला कोणत्या अडचणी येणार नाहीत.
त्यासाठी आपण सांगतो प्रत्यक्षात प्लॉटला भेट द्या. यामध्ये आपण आता हे आता काय थाई मँगो पण लावला आहे, लिची लावला आहे, वॉटर ॲपल लावला आहे, फणस लावला आहे. त्यानंतर हा खालचा प्लॉट तुम्ही बघितला तरी हे असे पूर्ण झाडं खूप अतिशय देखणी आपण इथं सेट केलेत. त्यासाठी आपल्या नर्सरीला भेट द्या. आपली नर्सरी शासनमान्य आहे आणि खरंच फक्त आपण शासनमान्य नर्सरीचं बिल कोणाचं तरी घेऊन देत नाही. आपली स्वतःची शासनमान्य नर्सरी आहे जिथे तुम्हाला विश्वासानं रोपं मिळतील, विश्वासानं संपूर्ण व्यवस्थित माहिती मिळेल आणि क्वालिटी मिळेल. आणि क्वालिटी तुमचे प्लॉट कसा आणायचा, जर तुम्हाला असा प्लॉट आणायचा असेल तर पूर्ण गायडन्स आपलं मिळतं. फक्त तुम्हाला टप्प्याटप्प्यानं आपण जसं सांगतो त्यानुसार नियोजन करावं करणं गरजेचं असते. तर धन्यवाद मित्रांनो. आणि नक्कीच आपल्याला माहिती आहे की लोकांना टाईमपासचे व्हिडिओ खूप आवडतात, पण माहितीपूर्ण व्हिडिओ कोणीही बघत नाही. पण ज्यांना कोणाला गरज आहे शंभरमधले चार दोन शेतकरी तरी नक्की आपले व्हिडिओ बघतात, त्यांना ज्यात यातून फायदाही होतो. तुम्हाला व्हिडिओ बघून जर काही फायदा झाला असेल तर नक्की तुम्ही कमेंटद्वारे पण कळवू शकता. धन्यवाद.